भिवंडीत एक तास कोसळलेल्या पावसातच बाजारपेठेत पाणी पाणी. भिवंडी शहरात सकाळपासून पावसाने दमदार हजेरी लावली असून सुमारे एक तास ढगांच्या गडगडाटासह बरसलेल्या पावसाने शहरातील सखल भागात पाणी साचलं होतं. तर शहरातील विविध भागासह मुख्य बाजारपेठ आणि तीन बत्ती भाजी मार्केट परिसरात पावसामुळे गुडघाभर पाणी साचलं होतं. या पाण्यातून मार्ग काढताना नागरिकांसह वाहन चालकांना तारेवरची कसरत करावी लागल्याचं दिसून आलं. तर नालेसफाई योग्य रीतीने झाली नसल्यानं किमान पावसानेच बाजारपेठेत पाणी साचलं असल्याची नागरिकांनी ओरड केली आहे. ब्युरो रिपोर्ट, पूजा पाटील, भिवंडी. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.